नमस्कार, मी सविता धमगाये आपणासमोर एक कविता सादर करीत आहे. ही कविता माझी स्वरचित आहे. कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आठवते का, आठवते का ती संध्येची कातर वेळ, समोर भुरभुरणारा पाऊस, तुझी हरवलेली नजर आणि माझं मन सैरभैर. आठवते का नकळत हवेत गारवा वाढलेला, तुझा उबदार स्पर्श देही झाला, शहारले मन आणि तन दोन्ही आणि तशातच वीज कडाडली. आठवते का एकांतात मी भेदरलेली, हळूच अंग चोरलेली, पण तुझा आश्वासक स्पर्श, घाबरू नकोस मी आहे ना. आठवते का पावसाचा जोर वाढलेला, नदी नाल्यांना पूर आलेला, चालताना पायी खडा आलेला आणि अशातच माझा तोल गेलेला. आठवते ना, आठवते ना किती पावसाळे सोबत काढले, आठवते ना किती पावसाळे सोबत काढले, आता मात्र पावसाने कितीही झोडले, तुझ्या विना सारे रे अडले, पण मीच माझी स्वतः सावरले. आठवते ना आषाढाचे आता अप्रूप वाटेना, आषाढाचे आता अप्रूप वाटेना, कितीही आला गेला तरी देह भिजेना, रानभर पडतो डोळ्यातून गळतो, पण कशा कशाचे आता नवल वाटेना, कशा कशाचे आता नवल वाटेना. धन्यवाद.